देश देख रहा है, देश देख रहा है, एक अकेला कितनों को भारी पड़ रहा है, एक अकेला कितनों को भारी पड़ रहा है. गली में बिजली आप गुजरात नहीं बना सकते, इसके लिए तो 56 इंच का सीना लगता है.
अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है, कौन उस पर ध्यान देगा? जो सेवा करता है, जो वास्तविक सेवक है, जिसको वास्तविक सेवक कहा जा सकता है, उसको कोई मर्यादा रहती है, वो मर्यादा से चलता है. काम करते सब लोग हैं, लेकिन कार्य करते समय मर्यादा का पालन करते हुए उसको करना, उस मर्यादा का पालन करके जो चलता है वो कर्म करता है, लेकिन कर्मों में लिप्त नहीं होता, उसमें अहंकार नहीं आता कि मैंने किया, और वही सेवक कहलाने का अधिकारी रहता है.
संघाच्या एजेंड्यावरील अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर भाजपाने ठोस काम करत ती कामे मार्गी लावली आहेत, तर अनेक मुद्द्यासंदर्भात अजूनही निर्णय होणं बाकी आहे. अशा स्थितीत एक प्रचारक पंतप्रधान पदावर असण्याचा काय फायदा आहे? त्यांच्यावर RSSची बरीच नाराजी आहे ही यातून दिसून आली. 56 इंची सीना सांगणारे, एक अकेला सप्पर भारी आणि आपल्या आणि कॅमेऱ्याच्या मध्ये कोणाला न येऊ देणारे गर्विष्ठ मोदी यांची पंतप्रधान पदावरून सुट्टी होणार आहे का? दुसरीकडे संघाने ज्यांना भाजपा प्रमुख बनवलं, ज्यांनी राष्ट्रीय सडक परिवहन महामंडळ या खात्याचा मंत्रिपद असताना पूर्ण देशभरात रस्त्याचं जाळं बनवलं, धर्माच्या नावावर न राजकारण करता विकासाच्या नावावर राजकारण करणारे Nitin gadkari यांना संघ पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसवणार का, याचीही चर्चा आता या माध्यमातून सुरू झाली आहे. मोदींचा शपथग्रहण झाल्याच्या 2 दिवसानंतर मंत्री खात्याचा वाटप होतो आणि त्याच दिवशी संघाच्या प्रशिक्षण प्रणालीत कार्यकर्ता विकास वर्गाच्या समारोपीय सोहळ्यात सरसंघचालक डॉ. mohan bhagavt हे भाजप आणि पंतप्रधान मोदी यांना जोरदार कानपिचक्या देतात. ज्या एनडीएचं तिसऱ्यांदा सरकार आलं त्यात भलेही बीजेपीला बहुमत नाही पण एनडीएला मिळून सरकार बनवलं. ज्यात Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले ती bjp RSSला मातृत्व मानते, ज्याला प्रेरणास्त्रोत मानते त्याचेच प्रमुख mohan bhagavt काल बरेच बोलले. बोचरी टीका करत आरसा दाखवला. अशांतता, अहंकार, आभासी या 3 शब्दावर जोर देत ते बोलले. नेमकी यामागची स्टोरी काय आहे आणि त्यांना हे बोलायला भाग का पडलं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. चला तर अगोदर बघूया की mohan bhagavt यांनी काय म्हटलं आहे.
चुनाव लड़ने में भी एक मर्यादा होती है.
उस मर्यादा का पालन नहीं हुआ. जिस प्रकार एक दूसरे को लताड़ना हुआ, जिस प्रकार प्रचार के दौरान हमारे करने से समाज में मनमुटाव बढ़ेगा, दो गट बटेंगे, आपस में शंका संशय उत्पन्न होगा, इसका भी ख्याल नहीं रखा गया और विना कारण संघ जैसे संगठनों को भी उसमें खींचा गया. टेक्नोलॉजी का सहारा करके असत्य बातें परोसी गई. सज्जन विद्या का ये उपयोग नहीं करते. अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है, कौन उस पर ध्यान देगा? जो सेवा करता है, जो वास्तविक सेवक है, जिसको वास्तविक सेवक कहा जा सकता है, उसको कोई मर्यादा रहती है, वो मर्यादा से चलता है. काम करते सब लोग हैं, लेकिन कार्य करते समय मर्यादा का पालन करते हुए उसको करना, उस मर्यादा का पालन करके जो चलता है वो कर्म करता है, लेकिन कर्मों में लिप्त नहीं होता, उसमें अहंकार नहीं आता कि मैंने किया, और वही सेवक कहलाने का अधिकारी रहता है.
वर्षभराहून अधिक काळ लोटला आणि मणिपूर अजूनही जळत आहे. आता कसे तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अध्यक्ष mohan bhagavt यांच्या लक्षात आलं की तिथली परिस्थिती चांगली नाही आणि तिथल्या समस्या सोडवायला प्राधान्य हवे. mohan bhagavt यांनी इतक्या वर्षांनी मणिपूरचा विचार का केला असा प्रश्न उपस्थित होतो. मणिपूर जळत असताना भयंकर नरसंहार होत होता. महिलांना ज्या प्रकारे विवस्त्र करून शेकडो लांडगे त्यांना ओढत होते तेव्हा पंतप्रधान गप्प बसले होते. ते 78 दिवसांनी बोलले तर ते फक्त 30 सेकंदच. आजपर्यंत त्यांनी तिथे जाण्याचा त्रास घेतला नाही. त्यावेळी मोहन भागवतही तोंडाला कुलूप लावून गप्प बसले होते. आता असे काय झाले की त्यांना अचानक मणिपूरची आठवण आली? भाजपने मणिपूरच्या सर्व लोकसभेच्या जागा गमावल्या म्हणून का? की जिंकल्या असत्या तर मणिपूरमध्ये सर्व काही ठीक आहे असं गृहीत धरलं असतं? मणिपूरचा मुद्दा हा भारताच्या इतिहासातील काळा अध्याय आहे, पण देशाच्या नेत्यांना त्यांची पर्वा नाही. त्यांना फक्त मते हवी आहेत. मत मिळाली म्हणजे सर्व काही ठीक आहे, देश समृद्ध आहे, जनता सुखी आहे. देशाची समृद्धी आणि आनंद मोजण्यासाठी हे कसलं मोजमाप आहे? देशाच्या ईशान्येकडील राज्यात मोठं काम करणारं संघ मणिपूरच्या स्थितीवरूनही समाधानी नाही, हे भागवत यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट जाणवलं. एका वर्षापासून मणिपूर शांततेची वाट पाहत आहे. त्यापूर्वी 10 वर्ष मणिपूर शांत होतं, मात्र अचानक तिथे अशांतता निर्माण झाली किंवा निर्माण करण्यात आली. या आगीत मणिपूर आजही जळत असून लोक त्राही त्राही करत आहेत. त्याकडे कोण लक्ष घालणार असा सवाल सरसंघचालक यांनी विचारला. ते एवढ्यावर थांबले नाही तर पुढे मणिपूरकडे प्राधान्याने लक्ष घालणे आवश्यक असल्याची सूचनाही केंद्र सरकारला केली.
दरम्यान लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपची जी पिछेहाट झाली त्यामागे दलित आणि मुस्लिम मते पूर्णपणे काँग्रेस आणि इंडिया आघाडीकडे जाणे हे प्रमुख कारण असल्याचे बोलले जात आहे. त्याबद्दलही सरसंघचालकांनी थेट नाही मात्र अप्रत्यक्ष वक्तव्य केले. धर्मग्रंथात कोणताही आधार नसताना शेकडो वर्ष पाळण्यात आलेल्या अस्पृश्यतेमुळे समाजातील काही घटक त्या काळी झालेल्या अन्यायाबाबत वर्तमान काळातही नाराज आहेत. तेव्हा झालेल्या अन्यायाबद्दलची जी नाराजी आहे त्यामुळे आपलेच काही लोक रुसलेले आहेत. त्यासाठी आपापसात रोटी बेटी व्यवहार करणं, एकमेकांना भेटणं, एकमेकात मिसळणं या सर्व गोष्टी होणं आवश्यक असल्याचं मत सरसंघचालकांनी व्यक्त केलं. संघाच्या एजेंड्यावरील अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर भाजपाने ठोस काम करत ती कामे मार्गी लावली आहेत. तर अनेक मुद्द्यासंदर्भात अजूनही निर्णय होणं बाकी आहे. अशा स्थितीत एक प्रचारक पंतप्रधान पदावर असण्याचा काय फायदा आहे? त्यांच्यावर RSSची बरीच नाराजी आहे ही यातून दिसून आली. 56 इंची सीना सांगणारे एक अकेला सप्पर भारी आणि आपल्या आणि कॅमेऱ्याच्या मध्ये कोणाला न येऊ देणारे गर्विष्ठ मोदी यांची पंतप्रधान पदावरून सुट्टी होणार आहे का? दुसरीकडे संघाने ज्यांना भाजपा प्रमुख बनवलं, ज्यांनी राष्ट्रीय सडक परिवहन महामंडळ या खात्याचा मंत्रिपद असताना पूर्ण देशभरात रस्त्याचं जाळं बनवलं, धर्माच्या नावावर न राजकारण करता विकासाच्या नावावर राजकारण करणारे Nitin gadkari यांना संघ पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसवणार का, याचीही चर्चा आता या माध्यमातून सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.